नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
21 जून रोजी सांगली जिल्ह्यात होणाऱ्या भक्तियोग उपक्रमास मोठा प्रतिसाद लाभत आहे. आतापर्यंत 1,500 केंद्राची नोंदणी झाली असून त्यामध्ये 4 लाखाहून अधिक जणांची क्षमता प्राप्त झाली आहे. त्यापुढेही भक्तियोग सांगली.com वरती जास्तीत जास्त नोंदणी करून होणाऱ्या विश्वविक्रमाचे साक्षीदार व्हा, असे आवाहन सीईओ तृप्ती धोडमिसे यांनी केले आहे. यावेळी अतिरिक्त सीईओ निखिल ओसवाल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे उपस्थित होते.
नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. 21 जून 2025 आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सांगलीमध्ये, संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये होणाऱ्या भक्तियोग या अनोख्या उपक्रमास खूप चांगला प्रतिसाद आत्तापर्यंत आम्हाला मिळत आहे. यामध्ये जवळपास 1,500 केंद्रांची नोंदणी झाली असून 4 लाखापेक्षा जास्त क्षमता आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. त्यामुळे या केंद्रांच्या नोंदणीसाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा. जी काही इतर शासकीय कार्यालये असतील, खाजगी आस्थापना असतील, इतर शैक्षणिक सामाजिक संस्था असतील, हाऊसिंग सोसायटीज असतील, क्लब्स, मंडळे यांनी देखील यामध्ये सहभागी व्हावं. ही केंद्र नोंदणी भक्तियोगसांगली.com या पोर्टलवरती चालू आहे. या पोर्टलवरती केंद्रांची नोंदणी कशी करावी, सहभागी योगसाधकांची नोंदणी कशी करावी, उपस्थिती कशी नोंदवावी, तसेच या कार्यक्रमात कसे सहभागी व्हावे, झूम वेबिनार आणि यूट्यूब वेबिनारचे जे तांत्रिक मुद्दे आहेत ते देखील आम्ही दिलेले आहेत. त्यामुळे सर्व लोकांना आपण जिथे आहोत तिथून या कार्यक्रमामध्ये सहभागी होता येईल. हा एक अनोखा उपक्रम आहे. जी योगासने आपल्याला करायची आहेत जागतिक योग दिनानिमित्त, ती योगासने आपण वारकरी तालावरती करणार आहोत. त्यामुळे एक सांगीतिक योग आपण साधणार आहोत आणि सांगली जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्हाभर हा कार्यक्रम एकाच वेळी 21 जून रोजी सकाळी 8 ते 8:45 वाजता एकाच वेळी एकाच तालावरती सर्वजण करणार आहोत आणि त्याचा आपण विश्वविक्रम नोंदवणार आहोत. त्यामुळे या विश्वविक्रमामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा असे मी आवाहन करते.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.